नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आत्ताच गावावरून आलो, काल आलो आणि व्हिडिओ शूट आज करतोय. तर बाबूचे आपण gift सर्व ओपन करायचे आहेत, आज दाखवलंच नाही. हां,
हम्म.
तर हे gift आहेत सगळे, आज ओपन करायचे आहेत unboxing. तर चला सुरुवात करूया.
हम्म.
तर पहिला हे शर्ट आहे, हे वाटतं प्रगती काकून घेतलेलं आहे. तर हे कपडे जास्त करून कपडेच सगळे जास्त आलेले आहेत बाबूला. हे हा कुर्ता आहे, मस्त मस्त शर्ट आहेत रे सर्व.
हम्म.
कपडेच जास्त करून आलेत त्याला. मस्त रे, छान आहे. हा कोणी घेतलेला आहे?
काय माहित नाही. नाव असेल ना त्याच्यावर. त्या पिशवीवर टाकून ठेव.
व्हिडिओ बघायला लागतील या फोटो बघायला लागतील. कोणी कोणी अर्ध्यांचे. हा सुद्धा कोणी घेतलेला. हा छान आहे ना,
हा.
मस्त वाटतं बघ.
मस्त आहे.
आता हा तर मी फोडलेला आहे, हा त्याच्या आतूनही घेतलाय अनुजाने. मस्त कुर्ता
हम्म.
छान आहे ना.
मस्त आहे.
तू बघितला नव्हतास ना?
नाही.
छान आहे, खोलून बघितलं.
नंतर बघा.
चालेल.
बाबूच इथं चाललंय.
काय आपण आता पसारा काढल्या म्हणून काय सेलिब्रेशन. चॉकी कोण खाणार?
<laughs> तो आधी धावतोय.
ते माहिती. भरपूर याला gift आले, पण सगळे कपडेच आले. हे पण छान छान कपडे आलेत. आणि याला सगळे कपडे येतात ते म्हणजे रोजच्या रोज घालायसारखे नाही, सणासुदीला घालायसारखेच येतात ना का हर्षदा?
हो. भरपूर कपडे आहेत.
साडी आहे हर्षदा.
आता हे gift ओपन करूया. हे कोणी घेतलंय? कीर्तन.
कीर्तन.
आणि हे घेतलंय गणेश काकांनी चैन. चैन बनवली बाबूला आणि लॉकेट आहे गणपतीचं लॉकेट, कारण की गणपतीच्या दिवसालाच तो जन्माला आला म्हणून.
गणपतीचा.
आता हे आपण unboxing करूया. मला वाटते हा एक काहीतरी खेळणं आहे, टॉय. बघूया. सगळे कपडे आले, एकतरी टॉय <laughs> आला पाहिजे बाबूला ना. आता काय बोलो टॉय. वाव, पण काय ते बघा.
हे
अरे वा,
पियानो वाजवला आता.
काकाने काय घेतला बच्चीला? काय घेतला काकाने?
मस्त घेतलं ना.
मग काय घेतलं बघ काकाने. अरे वा, काकाने काय घेतला बच्चीला? पियानो घेऊन आला. वा, अरे माईक पण आहे. हॅलो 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 चिकू.
याला काय
अरे बाबूला
माईक मध्ये बोल हॅलो हॅलो.
तो तोंडात टाकते.
तेच.
बर्थडेला टॉय आलाय मस्त. सगळे gift ओपन नाही करत बसले, फक्त दाखवले, कारण की कपडेच आहे सगळे. हा ओपन करून दाखवला कारण की हा gift आहे. चला, बूम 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 बूम, आले आले. अच्छा बच्ची. आणि खूप सुंदर बर्थडे झाला, खूप मस्त. भरपूर भरपूर लोक आलती, गावातली सगळी, घरातली सगळी, मज्जा धमाल फुल, एक नंबर मजा आली. तर व्हिडिओला एंड करूया. Bye bye, take care, good night.